नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये. आज आपण इथे उन्हाळा वाळवण रेसिपींमध्ये पाहणार आहोत मुगाचे सांडगे. काही ठिकाणी याला मुगवडे किंवा फेसाचे सांडगेही बोलले जाते. हे सांडगे अतिशय पौष्टिक तर आहेतच, पचायलाही हलके आहेत आणि तेवढे चविष्टही लागतात. अतिशय कुरकुरीत हे सांडगे बनतात. तुम्ही तळून नुसतेच कोरडेही खाऊ शकता आणि भाजी तर अतिशय भन्नाट अशी लागते. उन्हाळ्यात भाज्या महाग तर असतातच, परंतु भाज्यांचे प्रमाणही कमी असतं. मला खात्री आहे आठवड्यातून एकदा नाही तर 4 वेळा तुम्ही ही भाजी नक्कीच करून पाहणार. चला तर मग पाहूया चटपटीत अशा या सांडग्यांची रेसिपी. त्यासाठी इथे आपण एक वाटी डाळ घेतली आहे, साधारणतः पाव किलो. 1 किलो डाळीचं प्रमाणही दिलं आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्या पद्धतीने हे तुम्ही करू शकता. इथे आपण वाटीचं प्रमाण घेतलंय, तुम्ही 1 वाटी 2 वाटी याच प्रमाणात 4 वाट्या 6 वाट्या असंही घेऊ शकता. ही डाळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर डाळ बुडेल इतकं पाणी घालून आपल्याला ती रात्रभर भिजवून घ्यायची आहे.
साधारणतः 12-13 तासांसाठी आपल्याला ही डाळ भिजवून घ्यायची आहे.
ही डाळ भिजायला जास्त वेळ लागत नाही, 3 ते 4 तासातही भिजली जाते, परंतु या सांडग्यासाठी आपण ती रात्रभर भिजवून घेणार आहोत, त्यामुळे सांडगे अतिशय हलके फुलके आणि कुरकुरीत असे बनतात. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता डाळ छान भिजली आहे. आता ही डाळ एका चाळणीत काढून अर्धा तासासाठी आपल्याला निथळत ठेवायची आहे.
काही ठिकाणी फेसाचे सांडगे बनवण्यासाठी थोडं पाणी घालूनही वाटली जाते, परंतु इथे
यातील सर्व पाणी निथळल्यानंतरच ही आपल्याला मिक्सरला जाडसर वाटून घ्यायची आहे. तोपर्यंत सांडग्यांसाठी लागणारे मसाला पाहूया. त्यासाठी इथे आपण हिरवी मिरची घेतली आहे 7 ते 8, कोथिंबीर घेतली 1 वाटी, चवीनुसार मीठ, 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेत, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, थोडं हिंग आणि हळद घेतली आहे. इथे आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीर थोडीशी तेलात परतून घेणार आहोत, त्यामुळे ती सांडग्यांमध्ये काळी पडत नाही आणि आपले सांडगे वर्षभर अगदी खराब न होता टिकतात. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊन, जास्त नाही पण आपल्याला थोडीशी मिरचीही भाजून घ्यायची आहे आणि कोथिंबीरही थोडीशी भाजून घ्यायची आहे. आपण डाळ निथळलेली एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्येच ही भाजलेली हिरवी मिरची, लसूण आणि मसालेही घालून घ्यायचे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता हे सर्व एकत्र आपल्याला मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचे. जास्त पीठ करायचे नाही, जास्त बारीक झालं तर सांडगे लवकर शिजत नाहीत, म्हणून आपल्याला हे थोडंसं रवाळच वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने एका पातेल्यामध्ये काढून घेऊयात आणि आता आपण जी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे तीही तेलामध्ये थोडीशी भाजून घेऊयात. त्यामुळे सांडग्यांमध्ये कोथिंबीर आहे अशीच हिरवीगार राहते, काळी पडत नाही. जेव्हा तुम्हाला हे सांडगे वर्षभरासाठी साठवून ठेवायचे असतात त्यावेळेस मिरची, कोथिंबीर आणि लसूण थोडासा तेलावर परतूनच घाला, त्यामुळे चवीत फरक न पडता हे सांडगे वर्षभर टिकतात. हे पीठ कोथिंबीर घातल्यानंतर हाताने एक जीव मळून घ्यायचे आणि 5 मिनिटं ठेवून द्यायचे. जास्त वेळ नाही, 5 मिनिटांसाठी ठेवायचे आणि नंतर लगेच याचे सांडगे घालून घ्यायचे.
सांडगे घालण्यासाठी इथे एका ताटाला थोडंसं तेल लावून घेतले आणि आता आपण याच्यावर छोटे छोटे सांडगे सोडून घेणार आहोत. सांडगे तोडतानाही इथे हाताला पाणी लावून घ्यायचे, त्यामुळे सांडगे तोडण्यास सोपं जातं. या पद्धतीने हात पाण्यात बुडवून नंतर हातात थोडंसं पीठ घ्यायचे आणि तुम्हाला आवडतील अशा आकारामध्ये सांडगे तोडून घ्यायचे. हे सांडगे तोडताना ताटाला तेल नाही लावलं तरीही सांडगे सहज वाळल्यानंतर सुटतात. तुम्हाला जर वर्षभर सांडगे साठवायचे असतील तर तेल न लावताच तुम्ही ताटामध्ये सांडगे तोडून घ्या, म्हणजे तेलाचा वास येणार नाही. सांडगे तोडायला जरी खूप वेळ लागत असला तरी जेव्हा आपण हाताने सांडगे तोडतो तेव्हा त्याची चव अतिशय छान लागते. बऱ्याच वेळेला कागदामध्ये पीठ भरूनही सांडगे तोडले जातात, त्यापेक्षा हाताने तोडलेल्या सांडग्यांना जास्त चव लागते. त्यामुळे शक्यतो वेळ लागला तरी हाताने सांडगे तोडून घ्या. सांडगे तुम्ही ताटात घातल्यास घरातच घालू शकता आणि सांडगे घालून झाल्यानंतर ही ताटं तुम्ही उन्हात नेऊन ठेवू शकता. या पद्धतीने इथेही मी घरातच सांडगे घातलेत आणि नंतर उन्हात नेऊन हे वाळवायला ठेवलेत. अशा पद्धतीने आपल्याला हे उन्हात 2 दिवसांसाठी कडकडीत वाळून घ्यायचे. 2 दिवसांनंतर तुम्ही पाहू शकता आपले सांडगे एकदम कडकडीत असे वाळलेत, त्यामुळे ते वर्षभरासाठी खराब न होता सहज टिकतात. अशा पद्धतीने आपले अतिशय चटकदार असे मुगाचे सांडगे बनवून तयार आहेत. हे स्टोअर करतानाही काळजी घ्यायची आहे. आपल्याला या पद्धतीने एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये हे भरून ठेवायचेत आणि नंतर एअरटाईट डब्यामध्ये हे आपल्याला भरून ठेवायचेत. तुम्हाला जेव्हा वर्षभरासाठी हे सांडगे साठवायचे असतात तेव्हा या पद्धतीने साठवा, कारण उन्हाळ्यात नाही परंतु पाऊस सुरू झाल्यानंतर सांडगे सादळू शकतात आणि सादळल्यानंतर चवीत फरक पडतो. म्हणून या पद्धतीने तुम्ही सांडगे स्टोअर करून ठेवा. चवीमध्ये फरक न पडता वर्षभर नक्कीच टिकतील. रेसिपी आवडली ना, चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.